नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, माझ्या सगळ्या मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो. तर आज आहे बघा शुक्रवार आणि मी लेटनंच मी व्हिडिओ पोस्ट करत आहे, कारण की तर नेटचा खूप प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामुळेच मी व्हिडिओ पोस्ट केलेला नाही. आणि तर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे, तर माझं रात्रीचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर नक्की व्हिडिओ सगळ्यांनी कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ का आवडला नाही तरी पण सांगा मला का नाही आवडला आणि कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्की सुधारणा करेन. तर हे बघू शकता तुम्ही, मी आधी चहा पिऊन घेतला. सगळ्यात आधी मला चहाची सवय आहे, तर आधी चहा पिऊन घेतला आणि नंतर मग मी पण हातपाय धुतलेले आणि चकुलीचं पण हातपाय धुतलं, केसही विंचरली, तिला पावडर पण लावून घेतली. आणि स्वराला काय लावली नव्हती कारण स्वरा आजारीच आहे, त्यामुळे झोपलेली. तिला खूप मागं लागलेली मी उठकी म्हणून छान, पण ती काय उठलेली नाही, झोपलेली अजून अंथरुणामध्ये. मग म्हणलं की तोपर्यंत माझं आणि छकुलीच तरी आवरून घ्यावं. हे बघू शकता तुम्ही, तिला झालेली सर्दी खोकला, मग ती झोपलेलीच अजून. मग नंतर तिला उठवलं मी आणि उठून झाल्यानंतर तीच तिला म्हणलं जाऊन तुझं तू हातपाय धु. मग तोपर्यंत म्हणलं की तुम्हाला वाटेल हे अंथरूण कधीच आहे, तर हे अंथरूण आहे दुपारी झोपलेलं, म्हणजे 3 वाजता 3:30ला ती आली स्कूलमधून. मग नंतर म्हणली की जरा झोपणार आहे, त्यामुळे म्हणलं झोपत्या तर झोपू दे. मग नंतर मग सगळ्यात आधी चहा पिला, हातपाय धुतलं आणि परत मग सगळं बघा ते सोप्यावरचं पण झाडून घेतलं. कारण की कसं होतंय किती पण वेळा सोफा जरी झाडला तरी पोरी सोफ्यावरती बसून काय पण खाते, त्यामध्ये सांडलेलं हे असतं. त्यामुळं म्हणलं सोफा पण झाडून घेऊया, अंथरूण पण काढून ठेवली आणि लागलीच म्हणलं नंतर झाडू पण मारून घेऊया, कारण तिन्ही सांच्या आधी झाडू ही मी मारून घेतेच, कारण की परत दिवा हे लावायला आपल्याला हे मोकळं होतं आणि झाडू मारायचा असतो तिन्ही सांच्या आधीच, त्यामुळं मग झाडू पण मारून घेतला. आणि आतमधला पण झाडू मारून घेतलेला रूममधला, पण छकुलीनं कुरकुरे परत आणि सांडले होते डबल. मग म्हणलं की परत आणि एकदा घेऊया आतनं झाडू मारून. आणि दिवसभरात किती पण आपण झाडू मारत असले तरी लहान पोरं म्हणल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे किती घरात सारखंच कचरा होत असतो, या इकडं तिकडं काहीतरी सांडत आणि हे असते त्या. मग सगळं म्हणलं परत आणि एकदा घेऊया झाडू मारून स्वच्छ असा.
तर माझं हे बघा शुक्रवारचं रुटीन होतं. दुपारी काय आज शुक्रवारी जेवण मी काय बनवलं नाही का, तर ह्यांनी म्हणलेलं की बाहेरनं बिर्याणी घेऊन येतो. मग त्यांनी बाहेरनंच बिर्याणी घेऊन आलेले दुपारी जेवणासाठी. आणि आज जरा म्हणजे रिलॅक्स असतं शुक्रवारला, इतकं म्हणजे धावपळही नसते. असतं की घरातलं लोटझाड, फरशी, भांडी, पोरींच्या आंघोळ्या हे सगळं असतं, पण जेवण तेवढं नसतं दुपारचं. आणि नंतर मग रात्री जेवण बनवायचंच असते, फक्त दुपारला तेवढं थोडा वेळ तेवढाच मिळतो, कारण की बाहेरनं त्यांनी घेऊन येतात बिर्याणी. मग बरं झालं म्हणलं. आणि मग हे बघू शकता तुम्ही, झाडू पण मी मारून घेतला स्वच्छ असा. आणि छकुलीची मध्येच लुडबुड लुडबुड चालू होती बघा. झाडू मारून ही घेतल्यानंतर मी लगेच मग छकुलीला काय स्कूलमध्ये घातलं नाही अजून, पण तिला मी असंच घरात 1 2 हे शिकवते. मग तरी पण ती शिकले, बिगर शाळेत अजून गेलेली नाही, तरी पण तिला घरातच शिकवलं तरी ती जास्त हुशार आहे, तिला येतं बघा 1 2 हे काढायला. स्वराला पण म्हणलं मी अभ्यासाला बसू दे, तिचा हे ॲक्टिव्हिटी बुकमध्ये ते पार्ट चिटकायचे होते हाऊसचे. मग ते मी म्हणलं की हाऊसचे पार्ट चिटकून घेऊया, कारण की खूप दिवस झाले मी काय लक्षच दिलं नव्हतं तिच्या अभ्यासाकडं पण. म्हणलं आज थोडा तिचा अभ्यास पण बघूया काय काय केलं आहे तिने इतक्या दिवसात. तर एका ॲक्टिव्हिटी बुकमध्ये 2 पार्ट केलेले होते सायन्सचे, सायन्स एक लिहिलं होतं. मग मलाच कळत नव्हतं की ते कुठं चिटकायचं, त्यामुळे त्याला मी विचारत होते की कुठं चिटकायचं आहे नक्की, कारण की जर रॉंग चिटकवलं तर मग परत ते पेज फाडत बसावं लागणार. मग हे बघू शकता अशा प्रकारे कट करायचे होते. आणि ड्रॉ वगैरे काहीच नव्हतं, फक्त बाहेरनं तो चार्ट आणलेला हाऊसचे पार्टचे आणि ते चिटकवायचं होतं. आणि तोपर्यंत बघू शकता तुम्ही छकुली 1 2 काढायला लागलेली. आणि कसं होते, लक्ष दिलं नसलं की नाही अभ्यासाकडं तेवढंच ती स्वराचं कसं होतंय बरं झालं म्हणते ती, आणि जास्त लक्ष देत नाही अभ्यासाकडे मी जर लक्ष नाही दिलं तर. आणि प्रत्येक मला वाटते गृहिणीला हे लक्ष द्यावंच लागत असणार आहे पोरांच्या अभ्यासाकडेही. मग मी पण घरातच तिला ट्युशनलाही काय घातलं नाही तिला अजून, मी घरातच तिचा मी अभ्यास घेते. तर झाल्या झाल्या अभ्यास म्हणलं मी तिला प्रोजेक्ट हे दिला तिथं बनवून, आणि नंतर मग आले किचनमध्ये रात्रीच्या जेवणाची तयारी करायला. तर बघू शकता तुम्ही, तर काय आहे रात्रीच्या जेवणाला, तर अंड्याची भुर्जी बनवणार आहे मी, अंड्याची भुर्जी. आणि म्हणलं चपात्या करून घेऊया. तर मी सगळं हे तुम्हाला वाटेल की चॉपर नाही आहे का, पण आहे माझ्याकडे चॉपर, पण मी एमर्जन्सीला म्हणलं की लागच्या लगेच तिथं पुसून घेतलेला मी गॅस कट्टाही, आणि तिथंच म्हणलं की बारीक कट करून घेऊया. आणि मी काय तिखट म्हणजे लाल तिखट टाकत नाही भुर्जीमध्ये, कारण ह्यांना आवडत नाही. मग मिरच्याच घालते मी, कांदा, टमॅटो, मिरच्या आणि नंतर हळद टाकते आणि बनवते. त्यांना तिखट टाकलेलं आवडत नाही, त्यामुळं मग मी हे असं बनवते बघा अंड्याची भुर्जी. तर तुम्ही कशा प्रकारे बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्यात तर अशी असते बघा अंड्याची भुर्जी.
तर मी हे तुम्हाला माझं रात्रीचं म्हणजे 5 वाजल्यापासून रात्रीचं रुटीन शेअर करते आहे. रात्रीचे 5 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत. तुम्हाला कसं वाटतं नक्की मला सांगा. आणि माझ्या आधीच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा मला सपोर्ट करत आहात, तर माझ्या चॅनलला असेच सगळ्यांनी भरपूर असं प्रेम द्या, जेणेकरून मी अजून अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईन, तुम्हाला आवडतील असे. तर अंड्याची भुर्जी झाली की लगेच म्हणलं मी चपात्या करून घेऊया. आणि कणिक पण मी मळून ठेवलेले बघा. आणि चपात्यासाठी मी आधीच जेवढे गोळे लागणार आहेत तेवढे गोळे पण बनवून घेते. म्हणजे कसं लागलीच लगेच लाटायचं आणि म्हणजे करून घ्यायच्या चपात्या, परत ते गोळा करायचा चपाती करायची, त्यापेक्षा गोळा करून घेतले की पटकन होऊन जातं. मग तोपर्यंत त्या दोघी अभ्यासच करत होत्या. आणि दुपारला तर मला थोडं जेवण नव्हतं बनवलं, पण रात्री तर बनावं लागलं. हे बघू शकता इथं माझी झालेली जवळजवळ अंड्याची भुर्जी आणि चपात्या पण माझ्या होत आलेल्या. आणि मी असंच नाही तिथं कट करत भाजी वगैरे किंवा टोमॅटो कांदा ते स्वच्छ अगदी पुसून घेतलेलं मी. आणि मग झाल्या झाल्या माझं झालं बघा अंड्याची भुर्जी आणि चपात्या पण करून झाल्या. झाल्यानंतर म्हटलं लगेच गॅस पण क्लीन करून घ्यावा. आणि गॅस क्लीन करायसाठी तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, जर मी डिटर्जंट तरी घेते गॅस पुसायसाठी, जर डिटर्जंट नसेल तर मी आपला जो डिशवॉश जो साबण असेल त्यानेच मी बघा गॅस क्लीन करून घेते. आणि खूप छान असा निघतो गॅस पण स्वच्छ असा, की असं काही नाही बाहेरचे महागडे लिक्विड्स बनवलेले घेऊन यावं लागेल असं काही नाही. आपल्या घरगुती जे काही आपण वापरतो डिशवॉश करायसाठी त्यानेच मी बघा गॅस क्लीन करून घेतला. आणि ते पाठीमागच्या स्टाईल्स पण मी पुसून घेतल्या, कारण की आपलं म्हणजे मला ती सवयच आहे. दुपारी तर मी नव्हतं जेवण बनवलं, पण आता रात्री तर बनवलं होतं अंडीची भुर्जी ही, मग त्याचं तेलकट हे उडालेलं असतं फोडणी देताना, मग मला ते तसंच चिवट हे असं डाग असलेलं अजिबात आवडत नाही. त्यामुळं मग मी लागलीच बघा ते पुसून घेतलं स्टाईल्स पण आणि गॅस पण स्वच्छ असा. आणि तुम्हाला दिसत असेल माझ्या हातात आत्ता रुमाल आहे, तर रुमाल आहे तो बाहेरूनच 100 रुपयेमध्ये 8 मिळालेले रुमाल होते ते, त्यामुळं मी घेतलेले. पण ह्याच्या आधी मी जेव्हा तुम्हाला दाखवला असेल व्हिडिओ पाठीमागचा रुटीनचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की स्वराची जी काही जुनी कपडे असतील त्यातूनच मी गॅस पुसायला घेतलेला आहे. पण बाहेर गेल्यानंतर मग 100 रुपयाला जर 8 होती तर म्हटलं घेऊया आपण, आपल्याला हात पुसायला पण म्हणजे भांडीही घासल्यानंतर किंवा सगळं काम झाल्यानंतर हात ओलाही असतो, कशाला पुसायचा. तर मी म्हटलं ते नॅपकिनच घेऊया बाहेरचा रुमाल, म्हणजे त्याला पुसता पण येईल. मग हे अशा प्रकारे बघा माझा गॅस पण क्लीन करून झाला होता. नंतर मग थोडी भांडी राहिलेली ती पण म्हणलं मी घासून घेऊया, कारण की लागलीच घासून घेतलं की परत मग सकाळी मला असं जास्त ताप पडत नाही. म्हणजे सकाळी अगदी म्हणजे स्वराचं स्कूल पण किती 9:30ला असल्यामुळं सकाळी लवकर उठावं लागतं, तिचा टिफिन, परत मग रात्री जर भांडी नाहीत घासली तर झुरळं पण भरपूर होते ती, आणि मग सकाळी ती भांडी घासत बसायचं का तिला ते आंघोळ घालायचं, तिचा नाश्ता टिफिन तिला आवरायचं. मग त्यापेक्षा मग मी काय करते, रात्रीच क्लीन करून ठेवते, जेणेकरून कॉक्रोच पण होणार नाहीत आणि सकाळी कसं फ्रेश वाटतं किचनमध्ये आल्यानंतर आणि जास्त कंटाळा पण येत नाही. कारण जास्त काम दिसलं की आपल्यालाच वाटतं की हे करू आधी का ते करू आधी. मग त्यापेक्षा मग मी बघा आधी भांडी पण घासून घेतली आणि सगळं माझं किचन बघा रात्री मी अशा प्रकारे स्वच्छ करून ठेवते. गॅस बघू शकता आणि त्याच्या बाजूचा ओटा, बेसिन, सिंक हे सगळं माझं झालेलं आहे. तर असं होतं माझं शुक्रवारचं रुटीन.